लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
राज्य कृषी पणन मंडळाच्या वतीने अमरावतीत प्रथमच 4 दिवसीय आंबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. अमरावतीकरांनी नैसर्गिक पद्धतीने पिकवलेले आंबे या ठिकाणी महोत्सवात ठेवण्यात आले आहेत. यात प्रामुख्याने विदर्भातील गावरान, हापूस व केशर आंब्याला अमरावतीकरांनी पसंती दिली आहे. अत्यंत वाजवी दरात आंबा विक्री सुरू आहे. त्यामुळे एकदा तरी या महोत्सवाला भेट द्यावी असं आवाहन पणन महामंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. यामध्ये अनेक व्यापाऱ्यांनी आपले स्टॉल्स लावले आहेत आणि या महोत्सवाला अमरावतीकरांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
मी अर्चना जयवंत सवाई. माझा कृष्ण राजगुरू उद्योग आहे अमरावती, रुक्मिणीनगर, नारायणनगरमध्ये इथे. आणि मिलेट्स आणि आंबा महोत्सव 23, 24, 25, 26 या 4 दिवसीय हा कार्यक्रम आहे. आणि माझं कणकेची नानखटाई आहे. या कणकेच्या नानखटाईमध्ये माझं सोयाबीन आणि नाचणी सत्व या आहे. आपण आता आरोग्यासाठी म्हटलं तर आपण मैदा खूप शरीराला घातक आहे, म्हणून एक कणकेची नानखटाई मी केली आहे. हाय प्रोटीनिक म्हणून आपण कुपोषित बालकांना सुद्धा देऊ शकतो, लहान मुलांना सुद्धा देऊ शकतो आणि वृद्धांना सुद्धा देऊ शकतो अशी आहे. आणि यात कालचा पहिला दिवस आहे, आजचा दुसरा दिवस आहे. नागरिकांचा उत्तम प्रतिसाद आहे आणि असं माझं प्रॉडक्ट आहे. धन्यवाद.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.